नमस्कार, मी सुनीता. उन्हाळा सुरू झाला की वेगवेगळी थंडगार सरबतं प्यावीशी वाटतात. काही घरी केली जातात तर काही विकत आणली जातात. तर आज आपण संत्रीचे सरबत प्रीमिक्स बनवणार आहोत आणि यामध्ये कोणताही कलर, कुठलेही प्रिझर्वेटिव्ह वापरण्याची गरज नाही. सहा ते सात महिने हे प्रीमिक्स खराब होत नाही. अगदी झटपट, कमी वेळेत, कमी खर्चात तयार होणारं हे संत्री सरबत प्रीमिक्स घरी बनवून ठेवा आणि हवं तेव्हा हवं त्यावेळेस एका मिनिटात बनवून प्या. अगदी पाहुणे जरी आले आणि त्यांना जरी हे सरबत पिण्यासाठी दिले तरी तुमची स्तुती केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि उन्हाळ्यामध्ये लिंबूसुद्धा खूप महाग असतात, तर मग असं हे हेल्दी संत्रा प्रीमिक्स घरामध्ये नक्की बनवून ठेवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. संत्रा प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी सहा संत्री घेतली आहेत. वजनी म्हणाल तरीही अर्धा किलो संत्री आहेत. या ठिकाणी तुम्ही मोसंबीसुद्धा घेऊ शकता. आता या संत्र्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. संत्र्याची साल पातळ असते, त्यामुळे ती हाताने सुद्धा सहज निघते. या संत्र्याच्या साली संपूर्ण काढून झाल्या आहेत आणि या साली तुम्ही फेकून देऊ नका. या सालींचा खूप छान उपयोग होतो. तर या साली तुम्ही उन्हामध्ये वाळवून याची मिक्सरला पावडर बनवा आणि जेव्हा तुम्ही केस धुण्यासाठी शिकेकाई पावडर शिजवाल त्यावेळेस एक चमचा ही संत्र्याच्या सालीची पावडर शिकेकाईमध्ये टाकून शिजवा व त्याने केस धुवा. केसाला छान शाईन येते. आणि दुसरा उपयोग म्हणजे असं, या संत्र्याच्या सालीची एक चमचा पावडर घेऊन त्यामध्ये दूध घाला व फेस पॅक म्हणून चेहऱ्यावर लावा. अतिशय छान चमक येते, चेहऱ्याला छान ग्लो येतो. आता हे जे सोललेले संत्रे आहेत याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि बघा, याच्यामधील बिया काढायचा एकदम सोपा उपाय म्हणजे ही फोड अशी मधोमध तोडली की लगेचच याच्यातील बी बाहेर येते. किंवा अजून एक उपाय मी तुम्हाला सांगते. तर बघा, अशा पद्धतीने सर्व संत्र्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. आता असे एक पातेले घ्यायचे आहे आणि अशी गाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आणि असे मॅशर घेऊन मॅशरच्या मदतीने या फोडी अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे बिया वर राहतात आणि रस पातेल्यामध्ये जमा होतो.
अशा पद्धतीने सर्व रस काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही हा रस मिक्सरला काढला तर मात्र बिया बाहेर काढायच्या आहेत आणि नंतरच मिक्सरला फोडी फिरवून घ्यायच्या आहेत. जर बिया काढल्या नाहीत तर आपले प्रीमिक्स कडवट लागते, ज्यूस पिताना तो कडवट लागतो. तर बघा, अशा पद्धतीने सर्व संत्र्याचा रस काढून घेतला आहे आणि अतिशय सुंदर ओरिजिनल कलर आला आहे. याच्यामध्ये आपण कोणताही रंग वापरणार नाही किंवा प्रिझर्वेटिव्हसाठी केमिकलसुद्धा वापरणार नाही. आपण हे प्रीमिक्स एकदम ओरिजिनल पद्धतीने बनवत आहोत. तर आता याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातला म्हणजे प्रीमिक्स प्रिझर्वेटिव्ह राहण्यास मदत होते. म्हणजेच काय तर प्रीमिक्स जास्त दिवस टिकून राहते, खराब होत नाही. लिंबू थोडे मोठे आहे आणि ते लिंबू पिळण्याच्या यंत्रामध्ये बसणार नाही, म्हणून मी असे हाताने लिंबू पिळत आहे. तर यामध्ये एका लिंबाचा रस पिळायचा आहे, म्हणजे हे प्रीमिक्स प्यायला खूप सुंदर लागते. त्यानंतर आता अशी एखादी प्लेट घ्यायची आहे आणि एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीने आपल्याला हा सर्व रस मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखरेचा अंदाज व्यवस्थित घालता येतो. तर इथे आपला दोन वाट्या आणि थोडासा हा रस आहे. तर आता इथे आपण चार वाट्या साखर घालायची आहे. सारख्याच वाटीने साखर घालायची आहे. ज्या वाटीने रस मोजून घेतला आहे त्याच वाटीने साखर घ्यायची आहे. तर इथे आपण चार वाट्या साखर घातली आहे, म्हणजेच काय तर रसाच्या दुप्पट आपण साखर घातली आहे. आता ही साखर थोडीशी या रसामध्ये मिक्स करायची आहे. साखर आणि रस एक मिनिटभर मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला असं एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि ताटाला तेल वगैरे काही लावायचं नाही, नाहीतर आपल्या प्रीमिक्सला वास येऊ शकतो. आता या ताटावर हे प्रीमिक्स घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन तीन ताटामध्ये रस घालून घ्यायचा आहे, म्हणजे तो लगेच सुकण्यास मदत होते. जर तुम्ही एकाच ताटामध्ये रस घालून ठेवला तर तो पटकन सुकला जात नाही. तर अशा पद्धतीने मी हा रस तीन प्लेटमध्ये घालून घेतला आहे आणि या प्लेट्स तुम्ही उन्हामध्ये सुद्धा वाळत ठेवू शकता, पण उन्हामध्ये वाळत ठेवताना याच्यावरून सुती पातळ कापड घाला, म्हणजे ऊन सुद्धा छान लागेल आणि बाहेरचा जो धूळ कचरा असेल तो या रसामध्ये येणार नाही. आणि जर तुम्ही घरात फॅनखाली सुकवून घेणार असाल तर असाच उघडा ठेवून सुकवून घ्या, फक्त रात्री याच्यावर पातळ झाकण घाला. तर आता हा रस सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, हे प्रीमिक्स बनवून आपण काल ताटामध्ये ठेवले होते आणि मी हे उन्हामध्ये दिवसभर वाळण्यासाठी ठेवले होते. तर हे एवढे वाळले आहे. आता आजचा दुसरा दिवस आहे, तर दुसऱ्या दिवशी आपण हे प्रीमिक्स असे उलटण्याने हलवून घ्यायचे आहे. जर तुम्ही न हलवता असेच ठेवले तर ते लवकर सुकत नाही, जास्त वेळ लागतो, पाच सहा दिवस सुद्धा लागू शकतात. त्यामुळे दर दिवशी हे प्रीमिक्स असे हलवून घेऊन पुन्हा पातळ पसरवून घ्यायचे आहे. तर बघा, तिन्ही ताटातील हे प्रीमिक्स मी उलटण्याने हलवून पुन्हा असे पातळ पसरवून ठेवले आहे. आता हे पुन्हा उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे. तर बघा, आपले हे प्रीमिक्स तीन दिवसानंतर छान असे वाळले आहे, अगदी कडकडीत झाले आहे. तर मी हे प्रीमिक्स दोन दिवस उन्हामध्ये आणि तिसऱ्या दिवशी घरातच फॅनखाली सुकवून घेतले. या प्रीमिक्सला सुकायला तीन दिवस लागतात. आता हे प्रीमिक्स सर्व असे ताटातून काढून घ्यायचे आहे आणि शक्य असेल तर तुम्ही हे प्रीमिक्स घरातच फॅनखाली सुकवून घ्या, म्हणजे ते लवकर सुकते. उन्हामध्ये सुकवले तर कडक उन्हाने ते पागळल्यासारखे होते. तर बघा, सर्व प्रीमिक्स ताटामध्ये काढून घेतले आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे काळे मीठ घालायचे आहे. दोन चमचे सेंदू मीठ एवढ्या प्रीमिक्ससाठी पुरेसे आहे, कारण आपण भरपूर प्रीमिक्स बनवले आहे. एवढ्या प्रीमिक्सपासून तुम्ही शंभर ते दीडशे ग्लास सरबतसुद्धा बनवू शकता. आता मिक्सरचे भांडे घेऊन या भांड्यामध्ये याच प्रीमिक्समधील थोडे थोडे घालून घ्यायचे आहे. आपण हे प्रीमिक्स तीन वेळा बारीक करून घ्यायचे आहे. एकदम बारीक करून घेतले तर मिक्सरला लोड येईल किंवा ब्लेडही तुटू शकते. तर असे एवढे एवढे प्रीमिक्स घालून अगदी बारीक पावडर करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे सर्व प्रीमिक्स मिक्सरला बारीक दळून घेतले आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्या या संत्र्याच्या प्रीमिक्सला रंग सुद्धा खूप सुंदर आला आहे. आपण कोणतेही केमिकल किंवा रंग न वापरता हे प्रीमिक्स बनवलं आहे आणि असं प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवा, म्हणजे अख्खा उन्हाळाभर तुम्ही या संत्र्याच्या प्रीमिक्सपासून सरबत बनवून पिऊ शकता आणि मुलांनाही हवं तेव्हा सरबत बनवून देऊ शकता. तर आता हे प्रीमिक्स एखाद्या काचेच्या स्वच्छ कोरड्या भरणीत भरून ठेवायचे आहे. तुम्ही फ्रीज बाहेर ठेवले तरी हे उन्हाळाभर टिकेल आणि फ्रीजमध्ये ठेवले तर मग जास्त दिवस म्हटले तरी टिकेल. तर आता या प्रीमिक्सपासून सरबत कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे मी दोन ग्लास सरबत बनवून दाखवणार आहे. तर दोन ग्लाससाठी अगदी फुल भरून दोन चमचे एका ग्लाससाठी हे प्रीमिक्स घालायचं आहे आणि तुम्हाला हवं तर तुम्ही बर्फ टाकू शकता किंवा थंडगार माठामधील पाणीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर इथे मी एका ग्लासमध्ये सब्जाचे बी घालणार आहे. हा सब्जा मी एक तास आधी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. असे सब्जाचे बी जर या सरबतामध्ये घालून पिले तर शरीरातील उष्णतासुद्धा कमी होईल आणि सरबत प्यायलासुद्धा खूप सुंदर लागेल.
आणि असं संत्र्यापासून हे प्रीमिक्स या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून ठेवा. आणि असं तुम्हाला आवडत असेल, मुलांना आवडत असेल तर सब्जाचे बी नक्की घाला आणि असं सब्जाचे बी घालून हा सरबत पिऊन बघा, खूपच सुंदर लागतो. तर बघा, इथे मी तुम्हाला मस्त असे संत्र्यापासून प्रीमिक्स आणि प्रीमिक्सपासून मस्त असा सरबत बनवून दाखवला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये कुठे बाहेरगावी जाणार असाल तर हे संत्र्याचं प्रीमिक्स एका डब्यामध्ये नक्की भरून न्या आणि तिथे थंड पाण्यामध्ये हे प्रीमिक्स घालून प्या, म्हणजे या संत्र्याच्या ज्यूसचा आनंद तुम्हाला घेता येईल आणि मुलांनाही या संत्र्याचा ज्यूस खूप आवडेल. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.